हॅलो.
हां, सचिन दादा बोलतात का?
हा बोलतोय, बोला.
काय नाही दादा, एक छोटंसं काम होतं, तुम्ही कामामध्ये आहेत का?
नाही, बोला बोला.
दादा काय झाले माहिती आहे का, आपण एका मुलाला पैसे दिले होते
हं, हं,
आणि दिलेले पैसे ते परत देत नाहीये दादा.
हं.
मी लातूरहून बोलतोय.
बर.
हम्म, माझं गाव आहे प्रॉपर परळी वैजनाथ.
हं,
उमेश पोखरकरला ओळखत असताना ना दादा तुम्ही?
बर.
मग ते पोरगं काय केलंय दादा, पैसे एका लेडीजला द्यायला लावलं होतं मला त्यांना, आणि त्या पोराचं मॅटर त्या लेडीज सोबत चालू होतं हे मला माहित नव्हतं.
हं, हं.
आणि ते दोघं जण काय केले दादा, पैसे घेऊन माझ्याकडून पुण्याला पळून गेलेत ते.
बर.
हां, आणि त्या त्या पोराच्या भावाला सांगितलं मी, तर ते पोराचा भाऊ काहीच म्हणना गेलाय त्या पोराला.
बर.
असं झालेलं. त्या बाईनं मला चेक पण दिलाय दादा.
हं,
हां, तर ते पोरगं काय म्हणाले दादा आता, ते पोरानं फोन बंद करून ठेवले, त्या लेडीजचा फोन तेवढा चालू आहे.
हं.
ते पोरगं काय म्हणते, त्याला पैसे माझ्या देखत दिले नाही म्हणाले दादा ते.
बर.
त्या बाईनं तर मला चेक दिलाय सह्या करून, म्हणजे पैसे दिले म्हणून तुम्ही त्यांना मी.
हं, बर. हं.
हां, तर काय मार्ग निघेल का दादा? हॅलो हॅलो.
हॅलो, बोला ना, बोला की तुम्ही.
हां, हे असं झालंय म्हटलं दादा माझ्यासोबत.
बर.
हां,
काय तुम्ही नेमकं काय बोलला मला काय कळलं नाही नेमकं.
काय झाले माहिती आहे का दादा, मी एका लेडीजला पैसे द्यायचे होते मला.
हां. बर. हां.
मग ती लेडीज म्हणजे अनोळखी होती, ते पोरगं जे होतं का ते ओळखत होतं मला.
बर. बर.
मग त्या पोराचं आणि त्या बाईचं लपडं चालू आहे म्हणून मला माहित नव्हतं दादा.
बर.
मग त्या पोरानं काय केले मला, मला म्हणलं मी माझ्याकडे दे, माझ्या भरोश्यावर दे म्हणलं त्या ताईला पैसे, मी देतो म्हणला तुला.
बर. बर.
मग ती दवाखान्याच्या कामाला लागणार होती काय की, त्या जी बाई लेडीज होती का तिच्या वडिलाचं ऑपरेशन करायचं होतं, लातूरच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये आणलेलं होतं त्यांना.
हं. बर. बर.
ते असं म्हणून माझ्याकडून पैसे घेऊन गेले दोघं जण.
बर.
पोरगा आता त्या पोरानं फोन बंद करून ठेवले दादा त्याचा.
बर.
आणि त्या लेडीजला लावलं तर ती लेडीज काय म्हणते, तुम्ही मला पैसे दिलेले नाही, तुम्ही ह्यांना पैसे दिलेत. आणि ह्यानं काय म्हणते, हे पोरगं त्या लेडीजला म्हणाले तू त्याचा फोन उचलू नको, त्याचा नंबर ब्लॅक लिस्टला टाक. माझा दोन्ही पण नंबर दादा ब्लॅक लिस्टला टाकलेत त्यांनी, आणि त्यानं तर फोनच बंद करून ठेवलाय.
हं.
किती पैसे?
वीस हजार रुपये दिलते दादा. एकदा दहा हजार दिलते, नंतर दहा हजार दिलते.
तुमचं नाव काय?
माझं नाव राकेश शिंदे दादा.
काय काम करता तुम्ही?
मी फोटोचं करतो दादा.
फोटोशूट,
हां, फोटोग्राफी.
फोटोग्राफी. कुठून बोलता तुम्ही?
लातूरवरून दादा. माझं प्रॉपर गाव परळी वैजनाथ आहे.
लातूर. ते ती मुलगी कुठे आहे?
ती लेडीज पुण्याला आहे दादा.
त्यांचा आणि तुमचा काय परिचय?
परिचय म्हणजे दादा असंच कॉन्टॅक्ट होत आहे, पण आता ते दोन आठ दिवस झाले ते पो पोरगं नव्हतं त्यांच्याकडे, तेव्हा नव्हतं तेव्हा ती मला बोलत होत्या. पण आता ती पोरगं जेव्हापासून त्यांच्यापाशी गेलंय का तर ती पोरगं सांगते त्याचे पैसे पण द्यायचे नाहीत आपल्याला, त्याचा फोन उचलू नको, माझा नंबर ब्लॅक लिस्टला टाकायला लावले त्यांना दादा. आणि मला त्यांच्या त्यांच्या मोबाईलवरून मला धमक्या देतोय, तुला कापतो, तुला मारतो, तू पैशासाठी फोन केल्यास,
त्या लेडीजचं? बर बर
असं म्हणतोय दादा ती.
बर.
हां, त्या त्या लेडीजच्या फोनवरून मला शिव्या दिले दादा ती. माझ्याकडे रेकॉर्डिंग पण आहेत त्यांना मला शिव्या दिलेल्या.
हं.
हां
हं. मला सांगायचं,
हां
माझं काय सांगायचं आहे तुम्हाला अर्थ की तुमचा आणि त्या लेडीजचं कुठून परिचय झालं?
दादा ते काय ते सरकारी हॉस्पिटलमध्ये ते ड्युटीला होत्या अहमदपूरच्या.
हं.
मग माझं अहमदपूर आजोळ आहे दादा.
बर.
हां, मग मी अहमदपूरला म्हणजे जात होतो तिकडं मामाच्या गावाला आहे ते. मग ते लेडीज आमच्या गल्लीतच राहत होती,
हं, हं. बर
म्हणजे मामाच्या घरापाशीच राहत होती तिथंच.
बर
मग ते असंच बघितलेलं दादा त्यांना. मग ते लयच हात पाय पडू लागले, अडचण होती म्हणून मी काय म्हटलो दिलो मग मी त्यांना पैसे दवाखान्याच्या कामाला म्हणून मागितल्यामुळं.
बर.
असं झालं ते.
हं.
हां, मग ते पोरगं जे होतं ती तळेगावचं आहे दादा. अहमदपूरपासून मी एक तळेगाव खेडेगाव आहे तिथलं आहे ते पोरगं.
तुमचं किती किती दिवस परिचय झाले त्यांचा तुमचा?
माझं आणि त्यांचं एक वर्ष झालं दादा.
एक वर्ष त्या लेडीचं तुमचं.
हां हां, पण आता ते पोरगं इथं तळेगावमध्ये होतं म्हणून दादा ते पोरगं ते लेडीज मला बोलत होती दादा. पण ही जेव्हापासून
मग तुम्ही काय तर मग तुम्ही काय तर वेगळ्या भावनाने पैसे दिले असेल मग तुम्ही.
म्हणजे दादा
मग तुमचं एक वर्ष झाला परिचय आहे, तुम्ही तुमचा आणि त्यांचं नातं काय होतं?
म्हणजे परिचय परिचय म्हणजे दादा आम्ही असं बोलत होतो पैशाच्या बाबतीत. पण त्यांनी मला कधी चार द्यायचे, कधी दोन द्यायचे, कधी हजार रुपये टाकायचे. मग आता जेव्हापासून हे पोरगं तळेगावचं तिकडे गेले का दादा त्यांच्याकडे, तेव्हापासून त्यांनी मला पैसेच टाकले नाहीत. मी फोन लावलो तर आता उचलत पण नाहीत, म्हणजे माझा नंबर ब्लॅकलिस्टला टाकले. हॅलो
हॅलो हॅलो, मी काय म्हणतोय तुम्हाला,
हॅलो, हां दादा. हां हां,
त्या लेडीजचं नाव काय म्हणलो?
लेडीजचं नाव मीरा कवडे आहे दादा.
मीरा कवडे. आणि त्या त्यासोबत असलेल्या मुलाचं नाव?
त्याचं शंकर ससाने.
शंकर ससाने. त्या मुलाचं आणि त्याचं काय नातं?
त्यांचं नातं म्हणजे त्यांचं हे चालू आहे दादा, लफडं चालू आहे त्या दोघांचं.
लफडं. बर, तुम्हाला कसं काय माहिती?
हां, म्हणजे मला नंतर कळालं दादा, ही पोरगं जेव्हा तिथे गेलं का त्या बाईपाशी, मग त्या लेडीजने मला फोन केला.
हं.
आणि मी म्हणलं हो आहे ना दादा.
बर, मग आता त्या लेडीजचा नंबर आहे का तुमच्यापाशी? फोन उचललीत का?
हां, उचलतेत ना, उचलतेत ना.
फोन उचललीत का? सांगा नंबर.
ब्याऐंशी
ब्याऐंशी बासष्ट का पासष्ट?
बासष्ट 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 सत्त्याण्णव पंचावन्न एकोणसाठ.
हां. सत्त्याण्णव पंचावन्न एकोणसाठ. नाव काय लेडीचं?
मीरा कवडे.
मीरा का मीना?
मीरा मीरा.
मीरा कवडे. आणि तुमचं नाव?
माझं नाव राकेश शिंदे.
राकेश शिंदे. कॅशमध्ये दिला का फोन पे केला?
हां, कॅश दिली दादा.
बरं.
हो
किती किती दिवस झाला?
दादा, एक वर्ष नाही झालं अजून, पण एक सहा सात महिने झाले दादा.
थांबा, कॉल पण घेतो, थांबा थांबा.
हो.
नंबर बंद आहे.
करू इच्छिता तो सध्या बंद आहे.
हां, मग ते कंपनीमध्ये गेले असतील दादा, ते कंपनीमध्ये काम करतात ना.
कृपया नंतर प्रयत्न करा. The number you are calling.
कंपनीमध्ये काम करतात का?
हां, यंत्रण म्हणून कंपनी आहे तिथं
बरं. अच्छा.
कात्रजच्या पुढं.
मग असे धंदे करायचे नाही ना तुम्ही. हं?
मी नाही दादा, ते माझ्या दुकानी आलेले होते. मग ते आ
काय दुकान तुमचं? फोटोग्राफर दुकान आहे का?
हां, फोटोच आहे दादा माझं दुकान.
हं.
मग ते वडिलात दुखायले म्हणून ते पैसे घेऊन गेले माझ्याकडून, असं झालं दादा.
हं.
हां
बरं. असं आहे का?
हां
तर मी काय म्हणतोय नेमकं तुम्हाला की जे तुम्ही काम करता, तुमचं तुमच्या कामावर लक्ष ठेवायचं, असल्या फालतू धंद्यावरती लक्ष नाही ठेवायचे.
हां हां. हो ना हो ना दादा, बरोबर आहे. माझ्यासोबत पहिलीच वेळेस झालं दादा असं, मी नाही कधी असं केलेलं. ते त्यांच्या वडिलाच्या ह्याला असं म्हणून मला माहिती नव्हतं ह्यांचा परिचय काय आहे दादा पहिले.
हं, हं.
नाहीतर मला ह्यांचा परिचय माहीत असेल तर मी दिले नसते दादा ह्यांना पैसे.
हं, हं.
ते नंतर ह्यांचा मला परिचय कळाला की बाबा ह्यांनी आपल्यासोबत असं केलेत म्हणून.
हं.
हां
बरं. हॅलो.
हां दादा बोला ना.
आता मला एक सांगा तुम्ही, आता तुम्ही सगळे एवढं तुम्ही त्या व्यक्तीला अं, पैसे मदत केलं, तुमच्या तर पैसे रिटर्न करते का नाही?
हां, नाही दिले दादा. आणि ते आता काय फोन असं बंद करून ठेवतात कंपनीत गेल्यानंतर ना. माझा नंबर टाकले ब्लॅकलिस्ट.
हं.
हां, दोन्ही पण व्हॉट्सअपचा पण ब्लॅकलिस्टला टाकले दादा, आणि असं पण साधा पण नंबर माझा ब्लॅकलिस्टला टाकले.
हं. दादा, मदत करण्याचे जमाना नाही. तुम्ही त्या लेडीज तुमच्याकडे दुकानात आले, त्या दुकानात आल्याच्या यायच्या अगोदरपासून तुम्हाला ओळख होती का?
ओळख म्हणजे दादा त्यांना असंच मी गल्लीत बघितलेलं, मामाच्या इकडे गेलो का गावाला कधी अहमदपूरला, तेव्हाच म्हणजे असं सरकारी हॉस्पिटलला मी काम करत होतो ना सरकारी.
मग तुम्ही ते लेडीज लेडीज आता लेडीज मदत मागितली म्हणून मागितलं, मग आता मग दुसरे जेंट्स कोणा असले तर दिलं असतं तुम्ही पैसे नाही?
सर नाही दादा, मला पहिले त्या पोरानं पैसे मागितले होते. मग ते मी पंधरा ऑगस्टचं काम घेत होतो मी अहमदपूरच्या.
नाही त्या मुला ते मुलाने ते दोघून मागितले का पैसे?
हां हां दादा, पहिले त्या पोरानं मागितले. ते पोरगं काय म्हणला, मी पैसे देतो म्हणला त्यांना, दे म्हणला तू. मग ते पोरगं काय झालं दादा, ह्यांचा परिचय मला माहीतच नाही, ह्यांचं हे चालू आहे म्हणून असं.
बर.
मग मी पैसे दिले त्या लेडीजला. इथं मी काम करत होतो अहमदपूरचं, फोटोचं व्हिडिओचं.
हं. बर.
हम्म.
खूप वेगळं आहे, खूप वेगळ्या जमाना चालू आहे.
त्या हा.
खूप क्रिटिकल असतात लोक. पहिले आपण
हो दादा, माझ्यासोबत असं पहिलीच वेळेस झालं दादा.
हं, हं.
हां, मी पण म्हणजे गरीब घरचाच मुलगा आहे, मी काही लय म्हणजे हायफाय नाही.
हं.
मी आधी परळीला होतो दादा, मी आता लातूरला आलो.
हं. हं.
हां.
बर.
हो.
लातूरला गेलात का आता तुम्ही?
हां.
मग आता कसं आहे यामध्ये विषय, आता कसं फोन बंद आहे ते तिथं म्हणता तुम्ही?
हां.
कोण माणूस मोठा असतो की माणसं रात्री अपरात्री लोकांच्या मदतीला धावून जातात, रात्री बाराला फोन उचलतात. का? माणूस कोण मोठा असतो? माणूस शरीरानं मोठा म्हणजे मोठा नाही हो, माणूस पैशानं मोठा म्हणजे मोठा माणूस नाही हो, माणूस मनानं मोठा पाहिजे.
कसं करायचं आता?
हा.
आदमी न कद से बड़ा होता है, ना पद से बड़ा
कसं करायचं म्हणतो?
बघ बघ दादा, फोन लागले सांगतो तुम्हाला.
होता है,
हा,
में खड़ा होता
फोन लागत असल्यावर सांगतो म्हणलं तुम्हाला त्यांचा.
काय म्हणता?
फोन लागत असला तर सांगतो म्हणलं तुम्हाला त्यांचा.
मला आता सांगा तुम्ही फोन लागल्यावर, पण मी दुसरी मोठी गोष्ट ऐका.
नाही नाही, दुसरं काही नाही दादा, मोठी गोष्ट.
ऐकून घ्या. मी मी काय म्हणतोय, लोक खूप स्वार्थाची दुनिया आहे.
हां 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 हां.
आपण बघून चलून काम करायचं.
हो हो दादा, बरोबर आहे.
लोक लई महत्वाचे असतात, लक्षात ठेवा.
हो दादा, बरोबर आहे.
ठीक आहे. आपलं फक्त स्वार्थासाठी लोक जवळ येतात आणि लांब निघून जातात.
हो. हो ना हो ना, बरोबर आहे दादा.
हं? आपलं आपलं कामावर लक्ष ठेवायचं त्याच्या पुढे.
हो.
ठीक आहे.
हो हो दादा, चालते.
ठीक. नंबर लागला तर फोन करा, मग मदत करतो तुम्हाला.
हो दादा, चालते. दादा, त्यांचा फोन चालू झालाय बघा आता.
हां. कोणाचं?
ते आता मी फोन लावला नव्हता का तुम्हाला?
कोणाला
आता मी बोललो नाही का तुम्हाला?
कोण हो?
राकेश शिंदे म्हणलं नाही का?
हां हां, अच्छा, ते लेडीजचा काय विषय?
हा, लेडीजचा ते विषय.
सांगा त्याचा नंबर.
ब्याऐंशी
ब्याऐंशी
पासष्ट
पासष्ट
सत्त्याण्णव
सत्त्याण्णव पंचावन्न
पंचावन्न एकोणसाठ.
मगाशी वेगळा नंबर दिलतो का?
नाही नाही हेच आहे ना दादा ते.
ब्याऐंशी पासष्ट.
बासष्ट बासष्ट दादा, पासष्ट नाही बासष्ट.
बरं, अच्छा, ओके. नाव काय याचं?
माझं
ह्या लेडीजचं मीना मीरा लोकन
मीरा मीरा हां कवडे.
मीरा पूर्ण नाव? मीरा कवडे. तुमचं?
माझं राकेश शिंदे दादा.
चालू राहू दे. राकेश शिंदे, मी मीरा कवडे.
कवडे हो.
मीरा कवडे, राकेश शिंदे. मीरा कवडे आणि राकेश शिंदे.
हा.
हॅलो,
हॅलो.
मीरा कवडे बोलतोय का?
हां.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य पोलीस डिपार्टमेंटचं काम करतोय मॅडम मी आणि सामाजिक काम करतोय.
हां.
माझ्याकडे कंप्लीट आली लातूरमधून. राकेश शिंदे ह्या मुलाला ओळखता का तुम्ही?
राकेश शिंदे?
हां,
नाही सर.
ह्याच्याकडून तुम्ही वीस हजार रुपये घेतले म्हणतात.
नाही नाही.
एक मिनिट लाईनवरती. हॅलो राकेश, बोल फोन त्यांना.
हॅलो. हॅलो.
बोला मॅडम.
हां.
नाही माझ्याकडून घेतलेत की तुम्ही, मी फोटोचं काम करतोय.
काय?
फोटोचं काम करतोय, घेतलेत की तुम्ही माझ्याकडून वीस हजार रुपये.
नाही घेतले वीस हजार.
आ
नाही घेतले.
घेतलेले आहेत ना तुम्ही, चेक दिलाय ना मला.
काय झालं?
तुम्ही त्यांच्याकडून वीस हजार रुपये घेतलेले चेक आहे म्हणे, चेक त्यांच्याकडे प्रूफ.
तुम्ही घेतलेले आहेत म्हणलं पैसे.
ठीक आहे, मग त्याच्यावर काय लिहिलेलं आहे का काय आहे? सकाळी सही केलं का हो झालं मग तिचे काय असंच दिलता मी एक नात्याला दिला होता, मी काही त्याच्यावर पैसे बिशाचं टाकून दिलं नव्हतं.
ऐकते का राकेश शिंदे?
हॅलो ना ते
काय ते काय असं केलं का काय माझ्याकडून वीस हजार घेतले आणि चेक दिलाय म्हणून.
हॅलो हॅलो
बोल बोल, ऐकते बोल.
हॅलो ताई,
हां.
तुम्ही काय म्हणले काल? माझ्याकडे रेकॉर्डिंग आहेत ना, तुम्ही माझ्याकडून पैसे घेऊन गेलेले, पैसे देतो म्हणलेले, तुम्ही काय दिलेच नाहीत ते पैसे माझे परत. आणि आता तुम्ही असं म्हणताय का? होय. तुम्ही काल तर काय म्हणलो, काल काल पण काल पण तुम्ही काय म्हणलो ताई माहिती आहे का?
मग तुम्ही चेक काय काढलाय?
एक मिनिट एक मिनिट थांब रे राकेश. ओ, घेतलेले का पैसे तुम्ही ह्यांच्याकडून? हं?
आ पैसे बिसे काय घेतले नाही, पैसे बिसे काहीच नाही.
पैसे घेतलात का म्हणलो ह्यांच्याकडून तुम्ही?
तर घेतले होते पैसे, मी साडेपाच हजार रुपये मी मागं दिले.
साडेपाच हजार रुपये घेतले तर दिलेत का परत त्यांना?
हा, परत दिले.
राकेश ऐकतोय का रे?
हो दादा, ह्यांनी साडेपाच मला दिलेले, पण माझे टोटल पैसे यांच्याकडे पंचवीस हजार रुपये होते दादा.
बर.
ह्यांनी मला साडेपाच दिले फक्त त्याच्यामधले, बाकीचे ह्यांच्याकडे राहिलेत.
बर. आता ह्यांनी नाही म्हणतात की वरचे पैसे काहीच नाही, म्हणजे साडे फक्त साडेपाच हजार घेतले.
म्हणून दादा ह्यांनी हा ह्यांनी चेकवर मला सह्या करून दिल्यात आणि माझा नंबर ब्लॅक लिस्टला टाकले दादा.
चेक बी काहीच नव्हता, चेक बी काहीच नव्हता हो सर. मी त्यांना साडेपाच हजार रुपये मी टाकलेत.
बर.
चेक बी काहीच नाही.
साडेपाच हजार रुपये.
आणि चेक मी असंच दिलता, म्हणजे असं ठेवायला दिलता की बाबा कधी अडचण पडली तर राहू का, पण मी चेक दिला होता.
बर बर, ठीक आहे.
ती तसं ही असं ही पुढे शाळा खेळायला म्हणून दिला नव्हता मी.
रा तुम्हाला व्याजाने दिलं होतं का असं ब- असं उसने दिलं ते?
हा, मी असंच काय साठ दिले होते पैसे, मी साडेपाच हजार रुपये दिलेत.
उसने दिलते दादा.
मग तुम्हाला दिले असेल तर मग तुम्ही आता ह्यांनी नाही, मग तुम्ही दिला म्हणतात, ह्यांनी नाही म्हणतात, ह्यांनी पण.
ते काय म्हणाले दादा, आता ते म्हणाले नात्याच्या ह्यानं दिलं, तसं कोण देतंय का दादा चेक? तुम्ही सांगा बरं मला.
ठीक आहे, ऐकून घे राकेश, तुझ्याकडे काही प्रूफ आहे का दिलेले पैशांना?
हां दादा. दादा ह्यांचं आधार कार्ड, पॅन कार्ड आहे, ह्यांचे फोटो आहेत माझ्याकडे.
अरे दादा ते नाही म्हणतोय, पैसे दिलेले पंचवीस हजार रुपये दिलेले तू तू साडे पंचवीस हजार का?
हां हां, साडे पंचवीस हजार दिले ते दादा.
साडे पंचवीस हजार रुपये दिलेले तुझ्याकडे काही प्रूफ आहे का? त्यानुसार तू जाऊन तू पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लीट कर. ठीक आहे. हे नाही म्हणतात, ह्यांनी साडे पंचवीस हजार रुपये, साडेपाच हजार रुपये दिले म्हणतात फक्त.
हां हां हां
मग तुमच्याकडे काय असेल तर प्रूफ तुम्ही जाऊन जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लीट करा. ठीक आहे.
ठीक आहे ठीक आहे, चालते दादा.
हां.
हो.